हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण अडोतीस इंच छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग बघितलं होतं. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अडोतीस इंच छातीसाठी तर बाही कटिंग कसं करायचं. इथे मी डबल फोल्ड असं पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजूच्या साईडने मी इथं मापं टाकून घेणार आहे. सर्वात पहिल्यांदा अशा पद्धतीने खालच्या साईडने एक सरळ लाईन आखून घेतलं. आता इथं बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं बाही लांबी आहे साडेपाच इंच, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं. इथं सहा इंचावर मी बाही लांबीचं मार्क मार्किंग करून घेणार आहे. इथं जे काही सरळ लाईन आखलं होतं त्या सरळ लाईनवर मी टेप ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने इथं सहा इंचावर मी मार्किंग करून घेतलं बाही लांबीचं आणि अजून एक सहा इंचाचं मार्किंग मी पुढच्या बाजूनेही करून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने मी सहा इंचाचं मार्किंग करून घेतलं आणि इथे जे काय आडवं मार्किंग करायचं आहे ते छातीचा चौथा भाग मायनस अर्धा इंच अशा पद्धतीने मी घेणार आहे. इथे छाती आहे अडोतीस इंच, त्याचा चौथा भाग होतो साडेनऊ इंच, साडेनऊ मायनस अर्धा इंच असं मी नऊ इंचाला मार्किंग करून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने बंद बाजूच्या साईडने मोजून घ्यायचं आहे आणि इथं नऊ इंचाला मार्किंग करून घेतलं. इथं वरच्या साईडने पण इथं नऊ इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने नऊ नऊ इंचाचं मार्किंग करून घेतलं आणि हा बॉक्स आता ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी हा बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपल्याला कॅप हाईट घ्यायचा आहे. इथं मी इथं बाही लांबी प्लस अर्धा इंच असं मी सहा इंच घेतलेलं आहे बाही लांबी, तर इथं मी अडीच इंचाचं कॅप हाईट घेणार आहे. इथं अशा पद्धतीने वरच्या बाजूने अडीच इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं कॅप हाईटचं अडीच इंचाचं मार्किंग करून घेतलं आणि जिथून आपण नऊ इंचाचं मार्किंग केलं होतं त्याच्या आत आतल्या साईडने आपल्याला दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मी ब्लाऊजमध्ये दीड इंच मार्जिन घेतलं आहे तर दीड इंचाचं केलेलं आहे. तुम्ही दोन इंचाचं किंवा तुम्ही जेवढं ब्लाऊजमध्ये मार्जिन ठेवलं असेल तेवढं इथं मार्किंग करून घ्यायचं आहे आतमध्ये. आणि इथं अशा पद्धतीने मी ही क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. जे काही दीड इंचाचं मार्किंग केलं आहे तिथंपर्यंत ही कोप कोपऱ्यातून अशा पद्धतीने ही क्रॉस लाईन असं ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि या क्रॉस लाईनचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने या क्रॉस लाईनचा इथे सेंटर काढून घेतलेला आहे आणि हा जो सेंटर काढलेला आहे त्या सेंटरचा परत दोन्ही साईडने आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. इथे चार आहे तर मी दोन इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं आणि खालच्या साईडने पण इथं सेंटर काढून घेतलं त्या खालच्या दोन्ही लाईनचं. आणि आता आपल्याला हा मधला जो पॉईंट आहे सेंटर घेतलेला त्याच्यापासून आपल्याला अर्धा इंच वरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
इथं अशा पद्धतीने मी वर अर्धा इंचाला मार्किंग केलं आणि वरचा जो पॉईंट आहे तिथून आपल्याला टेपच्या तीन लाईन इतकं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं खाली खाली पण आपण जे काही मार्किंग केलं होतं सेंटरला त्या तिथून पण आपल्याला टेपच्या तीन लाईन इतकं खालच्या बाजूने मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्याला. इथं सर्वात पहिल्यांदा आपल्याला पाठीमागच्या मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. इथं पहिल्यांदा अशा पद्धतीने जे काय अर्धा इंचाचं मार्किंग केलं आहे तिथून डायरेक्ट असं खालीपर्यंत इथं पाठीमागच्या मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि हा शेप जो देणार आहे तो आपण दीड इंचाच्या जे काय मार्किंग केलं आहे तिथेपर्यंतच द्यायचा आहे. ते दीड इंचाचं मार्किंग पुढचा आणि पाठीमागचा मुंडा सेम असणार आहे आपला. इथं अशा पद्धतीने पाठीमागच्या मुंड्याचा शेप देऊन झालं. पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मी इथं एक इंचाला मार्किंग केलं आणि इथं एक इंचापासून शेप द्यायला सुरुवात करायचं आहे. आणि जे काय आपण तीन लाईन इतकं मार्किंग केलं होतं तिथून तिथंपर्यंत अशा पद्धतीने शेप द्यायचा. आणि जो काही सेंटर काढलेला सेंटरपासून आपल्याला खालच्या साईडने इथं खाली आपण तीन तीन लाईनचं मार्किंग केलं होतं अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला पुढचा आणि पाठीमागचा मुंड्याला शेप देऊन झालेला आहे. आणि इथं आपल्याला खालच्या साईडने दंडघेर टाकायचा आहे. इथं दंडघेर आहे सहा इंचाचं. इथं मी सहा इंचाला मार्किंग करून घेतलं आणि इथं दीड इंचाचं मार्जिनला मार्किंग करून घेतलं. आणि आता आपल्याला हे क्रॉस लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं बा बाहीचं इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला ही बाही कट करून घ्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा इथं खालच्या साईडनं खाली जे काही मार्किंग केलं होतं सरळ लाईनचं तिथून मी कट करून घेत आहे. आणि जे काही इथं खालच्या साईडने दंडघेरचं मार्किंग केलं होतं आणि दंडघेर प्लस दीड इंच घेतलं होतं तिथून मार असं क्रॉसमध्ये इथं मी कट करून घेतलं. आणि पहिल्यांदा आपल्याला पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा आहे आणि जो शेप दिला आहे तो शेपवरच कट होईल अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आपलं पाठीमागचा मुंडा कट करून झालेला आहे. आता आपल्याला बाही ओपन करून घ्यायचा आहे आणि इथं पुढचा मुंडा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने आपण जे काही पुढच्या मुंड्याला शेप दिलेला आहे तो शेप आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.